नमस्कार, मी सदाशिव पाटील, तालुका कृषी अधिकारी हदगाव. आज दिनांक 3 तारखेपासून ते 5 तारखेपर्यंत आज नांदेड येथे नांदेड जिल्ह्यातील क्रीडा व सांस्कृतिक कार्यक्रम इथं आयोजित करण्यात आला आहे. आजपासून ते पुढचे आणखी 3 म्हणजे एकूण 3 दिवस हा कार्यक्रम इथे चालणार आहे. याच्यामध्ये विविध क्रिकेट असू द्या, खो खो, कबड्डी, व्हॉलीबॉल, तसेच वैयक्तिक याच्यामध्ये बॅडमिंटन आहे, बुद्धिबळ आहे, कॅरम आहे, असे विविध क्रीडा प्रकार. तसेच शेवटी 5 तारखेला सांस्कृतिक कार्यक्रमांना याची सांगता होणार आहे. हा कार्यक्रम दरवर्षी इथं आयोजित करण्यात येते. जे कामामुळे जे आमच्या अधिकारी कर्मचाऱ्यामध्ये कामाचा जे ताण असतो, या 3 दिवसामध्ये याच्यामध्ये थोडंसं आपल्याला रिलॅक्स होण्यासाठी मदत होईल आणि तेवढं जोमानं पुन्हा काम करण्यासाठी आम्हाला याच्यापासून प्रेरणा मिळेल. त्यामुळं हा कार्यक्रम दरवर्षी प्रत्येक जिल्ह्यामध्ये आयोजित करण्यात येतो.
तर तुमच्या आज कार्यालयाची काय भूमिका आहे इथली?
भूमिका म्हणजे काय, प्रत्येकजण इथं जिंकण्यासाठी आलेत, प्रत्येक टीम आहे आणि आता थोड्या वेळामध्ये आमचं पथसंचलन आहे. प्रत्येकाने आपलं एक तालुक्याची ओळख वेगळ्या प्रकारे दाखवण्यासाठी हे केले आहे आणि आमच्या तालुक्याने आमच्या आज आपल्या महाराष्ट्राचे आराध्यदैवत श्री शिवाजी महाराज यांच्या याच्या स्मरणात आम्ही म्हणजे हा वेशभूषा आमचे कर्मचाऱ्यांनी केलेली आहे.